नमस्कार, आज आपण पाहणार आहोत तवा मटण मसाला कसा बनवायचा. चला पाहू कसा बनवायचा. इथे मी मटणाला आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट लावून घेतली आहे आणि एक टोप गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये 1.5 पळी तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण हे मटण टाकायचं आहे. मटण टाकून झाल्यानंतर आपण लगेचच त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, ते हलवायचं नाही आहे. त्या झाकणामध्ये पाणी टाकायचं आणि पाणी छान गरम झालं की मटणावरचं झाकण काढून मटण फ्राय करायचं आणि त्यामध्ये हे पाणी टाकायचं आणि आपलं मटण जे आहे ते बॉईल करून घ्यायचं आहे. पहा, तर आपण मटण इथे बॉईल करून घेतलेलं आहे. आता मी इथे एक तवा ठेवला आहे आणि तव्यामध्ये 2 पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी अख्खा खडा मसाला टाकणार आहे. सगळ्या प्रकारचा खडा मसाला आहे, एक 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 प्रत्येकी मी घेतलेला आहे. एक लवंग, दालचिनी, वेलची, तमालपत्र असं मी सगळं घेतलेलं आहे. ते टाकून झाल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत आणि आता कढीपत्ता टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक 2 चिरलेले कांदे टाकायचे आहेत. कांदे टाकून छान फ्राय करून घ्यायचे आहेत. कांदे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. पहा, त्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत. इथे मी 2 बारीक टोमॅटो चिरलेले आहेत. आता टोमॅटो आणि कांदा आपला छान सॉफ्ट करून घ्यायचा आहे. पहा, तुम्ही पाहू शकता सॉफ्ट झाला आहे. त्यानंतर मी त्यामध्ये ॲड करते आहे सिमला मिरची. 2 सिमला मिरची मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्यामध्ये टाकायला आणि हे सुद्धा आपल्याला आता इथे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. पहा, अगदी मस्त सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे आणि फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये आता अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. हळद टाकून झाल्यानंतर मी यामध्ये लाल बेडगी मिरची पावडर टाकणार आहे 2 चमचे आणि त्यानंतर मी 1 चमचा तिखट मिरची पावडर यामध्ये टाकून घेणार आहे. पहा, आता थोडासा मी याच्यामध्ये कांदा लसूण मसाला जो असतो, ज्याला घाटी मसाला म्हणतात, तो मी यामध्ये अर्धा चमचा टाकलेला आहे आणि हे छान फ्राय करून घेत आहे. 1 चमचा गरम मसाला टाकला आहे. जो मटण मसाला आपल्याकडे भेटतो तो मी मटण मसाला यामध्ये टाकलेला आहे आणि आता हे छान फ्राय करून झाल्यावर मी यामध्ये 1 चमचा कांदा खोबरं लसूण जे आपण भाजून वाटण तयार करतो ते वाटण मी यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर आता हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. पहा, असं मस्त असं मसाला आपण फ्राय करायचा आहे. फ्राय झाल्यानंतर आपण जे बॉईल करून घेतलेलं मटण होतं ते यामध्ये टाकायचं आहे. मीठ आत्ता नाही टाकायचं आहे, कारण की आपण मटण बॉईल करताना त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यावरती आपण कसुरी मेथी टाकायची आहे. ती टाकल्यानंतर पुन्हा असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यावरती आपण एक 5 ते 10 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून छान उकळी येऊ द्यायची आणि पहा, आता आपण झाकण काढलेलं आहे. हे एकदा मिक्स करायचं आणि पुन्हा याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. तुम्ही कोणताही तवा वापरू शकता. मी इथे बिडाचा तवा वापरलेला आहे खोलगट, जेणेकरून आपण मटण त्याच्यामध्ये टाकल्यानंतर ते बाहेर सांडू नये यासाठी. पहा, मी झाकण काढलेलं आहे आणि आता आपला मसाला ऑलमोस्ट होत आलेला आहे. आपल्याला हे हाय फ्लेमवरती कंटिन्युअसली फ्राय करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, आपला मटण मसाला तयार होत आलेला आहे. तर बघा, आता आपला मटण मसाला झालेला आहे. याला आपण तवा मटण मसाला म्हणतो. मस्त असा वास पण येत आहे आणि खूपच छान आपला तवा मटण मसाला झालेला आहे. अशा पद्धतीने आपण हा चांगला छान फ्राय करून घ्यायचा आहे. पहा, तुम्ही पाहू शकता त्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि आपला मटण मसाला आता झालेला आहे. मी आता वरून कोथिंबीर टाकते आणि रेडी आहे आपला मटण मसाला. पाहू शकता तुम्ही, मटण मसाला आपला झालेला आहे. कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या तवा मटण मसाल्यासोबत एक भाकरी नक्कीच जास्त खाल. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.